नमस्कार, जय शिवराय. आजचा हा व्हिडिओ टाकण्यामागचा हेतू असा आहे की मी एक खूप लेंदी व्हिडिओ टाकते आहे आत्ता एका अशा मुद्द्यावर की औरंगजेबाची जी कबर आहे त्यावर जितक्या आता सगळीकडे चर्चा चालू आहेत किंवा आज तो सगळीकडे एकदम राजकारणातला सुद्धा उचलला गेलेला वादाच्या भोवऱ्यात असणारा असा तो विषय आहे. आणि आपलं चॅनल खूप सुरुवातीच्या स्टेजमध्ये आहे, तरीसुद्धा मी इतक्या सेन्सिटिव्ह मुद्द्याला मी हात घालते आहे, कारण मला वाटलं की मी यावर माझा जो व्ह्यू आहे, माझा जो पर्स्पेक्टिव्ह आहे तो मी या ठिकाणी मांडावा. कारण हा व्ह्यू मागण्यामागचा माझा एकच उद्देश असा होता की आपल्या महाराजांनी सगळ्या जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याचा जो पाया बांधलेला होता, तर त्यामुळेच आपलं आजचं हे स्वराज्य उभं राहणं शक्य झालं. त्यामुळं आपले महाराज आपल्याला तेव्हाच सांगून गेलेले आहे की जातीवाद करू नका किंवा जातीभेद करू नका, तर आपण त्यांची ही शिकवण पाळलीच पाहिजे. इवन दो मला असं वाटतं की जो आजचा युवा आहे किंवा जी आजची पिढी आहे जी म्हणते की मी महाराजांना किंवा मी आऊसाहेबांना मानतो, तर त्यांनी त्यांच्या काही बेसिक गोष्टींना मानलं पाहिजे. कारण महाराज आणि आऊसाहेब हे प्रत्येकाला समजण्याबाहेरची गोष्ट आहे आणि आपण या जन्मातसुद्धा ही गोष्ट करू शकत नाही. तर किमान त्यांच्या काही बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या आपण आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परस्त्रीचा मान राखणं, तिचा अवमान न करणं, आईवडिलांचा आपण आदर करणं, मानसन्मान करणं किंवा आपल्या सगळ्या जातीला सोबत घेऊन चालणं, कधीही जातीवाद न करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला स्वाभिमान जपणं. एक हिंदू म्हणून मला असं वाटतं की मी या शिकवण पाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करते आणि हा व्हिडिओ काढण्यामागचा पण माझा उद्देश हा आहे की सगळ्यांनी हा व्हिडिओ बघावा. मला माहिती आहे की हा व्हिडिओ टाकणं आता सध्या फार रिस्की आहे, यावर खूप साऱ्या कमेंट्स किंवा खूप सारे वादसुद्धा क्रिएट होऊ शकतात आणि आम्ही प्रिपेअर आहोत. काही चांगले असतील, काही वाईट असतील, that is okay. आम्ही यासाठी ऑलरेडी ही रिस्क उचलण्यासाठी रेडी आहोत. पण आम्हाला काय वाटतं आहे किंवा महाराज आपल्याला काय शिकवण देऊन गेले ती शिकवण आपण विसरता कामा नये. ती शिकवण अशी होती की शत्रू संपला, वैर संपलं. त्यामुळे मी या विषयाला धरूनच हा व्हिडिओ काढलेला आहे. तर माझी इच्छा आहे की आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा. याची मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंटमध्ये सुद्धा मी लिंक टाकेलच. हा व्हिडिओ आता थोड्याच वेळात आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. माझी इच्छा आहे की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, त्यानंतरच तुम्हाला माझा पर्स्पेक्टिव्ह क्लिअर होईल. आणि आपले मुस्लिम बांधव असू देत किंवा आपले हिंदू बांधव असू देत, दोन्हीही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ना खूप सॅटिस्फाईड होतील याची मी आशा करते. चला तर मग भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय शिवराय.